राहतो माऊलीच्या जिवारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो, रंगुळ्या कोकिळेचा गळी.
नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. मंडळी, साधारणतः 3 वर्षाची लहानगी मुलगी काही कारणामुळे मरण पावते, परंतु मृत्यूनंतर म्हणजे मेल्यानंतर सुद्धा तब्बल 6 वर्षानंतर तिच्या आईवडिलांना ती मुलगी परत मिळते, तीही चक्क आषाढी वारीमध्ये. मंडळी होय, हाच तो त्या जगाच्या मालकाचा, त्या विटेवरच्या मालकाचा, पांडुरंगाचा साक्षात्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर मंडळी, ती मुलगी कशामुळे मरण पावली आणि कशा पद्धतीने तिच्या आईवडिलांना 6 वर्षानंतर ती मेलेली मुलगी परत मिळाली हे सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. म्हणून तर मंडळी असं म्हणतात, वेदांनाही नाही कळला अंतपार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. चला तर मग मंडळी बघूया त्या जगाच्या मालकाचा हा साक्षात्कार, त्या पंढरीच्या विठुरायाचा हा साक्षात्कार. मंडळी, दरवर्षी लाखोच्या संख्येने आषाढी कार्तिकी वारीला भाविक भक्त वारकरी त्या ठिकाणी त्या विठुरायाचं दर्शन घ्यायला येतात. मंडळी, ही काय साधी सोपी गोष्ट नाही. चक्क अमेरिकेसारख्या प्रगत देशांमध्ये याच्यावरती शास्त्रज्ञ संशोधन करतायत की नेमकं त्या ठिकाणी आहे तरी काय, त्या पंढरीच्या वारीचं नेमकं गूढ तरी नेमकं काय आहे. परंतु ते गूढ त्यांना सुद्धा समजलं नाही, कारण सुरुवातीलाच आपण बोललो, वेदांनाही नाही कळला अंतपार याचा. जे वेदांना शास्त्रांना कळलं नाही ते या शास्त्रज्ञांना काय समजणार त्या जगाच्या मालकाचं गूढ, त्या जगाच्या मालकाच्या त्या आषाढी कार्तिकी वारीचं गूढ. परंतु एक गोष्ट मात्र मंडळी नक्की आहे, आपल्या भक्तांना, आपल्या वारकऱ्यांना तो देव नक्कीच पावतो. तो जगाचा मालक आहे, या ब्रह्मांडाचा, या सृष्टीचा चालक आहे. त्याची केलेली भक्ती, त्या विटेवरच्या मालकाची केलेली भक्ती, त्याचं गायलेलं भजन हे कधीही वाया जात नाही. आणि असाच एक काळीज गोठून टाकणारा, मन सुन्न करणारा, हृदयाला मंडळी पाझर फोडणारा हा प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की चक्क 3 वर्षाची एक लहानगी मुलगी काही कारणांमुळे मरण पावते आणि मृत्यूनंतर तब्बल 6 वर्षांनी ती मुलगी तिच्या आईवडिलांना आषाढी वारीमध्ये परत मिळते. खरंच मंडळी, तुम्ही सुद्धा भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. तो जगाचा मालक, ती जगाची माऊली विठू माऊली किती कनवाळू आहे हे तुम्हाला मात्र हा प्रसंग ऐकल्यानंतर नक्की समजेल. चला तर मग मंडळी, जास्त वेळ न घेता हा प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो की 3 वर्षाची लहानगी मुलगी मरण पावल्यानंतर कशा प्रकारे त्याच्या आईवडिलांना परत मिळाली. मंडळी, जीवा धनगर नावाचा एक मेंढपाळ होता.
साधारणतः 50-60 मेंढ्या त्याच्याकडे होत्या. अतिशय हालाकीच्या गरीब परिस्थितीमधला, जिकडे चारा पाणी भेटेल तिकडे दिवसभर रानामाळामध्ये, त्या डोंगरांमध्ये त्या मेंढ्या चारायचा तो काम करायचा. मंडळी, तो जीवा धनगर पंढरीच्या पांडुरंगाचा निश्चिम भक्त होता. आषाढी कार्तिकी वारीला तो पायी पालखीमध्ये जायचा आणि त्या ठिकाणी जाऊन त्या विटेवरच्या मालकाचं, त्या विठुरायाचं मनापासून दर्शन घ्यायचा. मंडळी, त्या जीवा धनगराच्या लग्नाला एक वर्षभरच झालेलं होतं आणि काय आश्चर्य, त्यानं त्या पांडुरंगाच्या केलेल्या त्या भक्तीचं फळच म्हणायचं की काय, चक्क आषाढी वारीमध्येच त्याला एक सुंदर अशी मुलगी झाली. मंडळी, तो जीवा धनगर फार अगदी आनंदी झाला. मंडळी, नेहमी तो आपल्या मेंढ्या चारायला शेतामध्ये न्यायचा, डोंगरामध्ये तो मेंढ्या चारायचा आणि दुपारच्या वेळी त्याची जी बायको आहे कडेवरती आपल्या लहानग्या त्या गोंडस मुलीला घ्यायची, डोक्यावरती भाकरीचं टोपलं घ्यायची, त्याच्यामध्ये तांब्यामध्ये पाणी न्यायची आणि ते पाणी वगैरे घेऊन, ते जेवण घेऊन आपल्या मालकाकडे जायची. म्हणजे हा जीवा धनगर रानामध्ये जिथे मेंढ्या चारत असेल तिथे दुपारी जेवण वगैरे घेऊन ती जायची. परंतु जात असताना जे घडायला नको तेच घडलं. अचानकपणे कुठून तरी भला मोठा नाग त्याच्या बायकोच्या वाटेमध्ये आडवा थांबला. त्याच्या बायकोला तो काही दिसला नाही, परंतु जसा काय जवळ पाय पडला तसा त्या भल्या मोठ्या नागानं तिच्या पायाला दंश केला. पायाला नेमकं काय चावलं म्हणून तिनं बघते तर काय, भला मोठा काळा नाग सळ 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 करून तिथून जात होता. आता करायचं काय? तिनं ते डोईवरचं टोपलं खाली ठेवलं, आपल्या लहानग्या लेकरीला कडेवरती घेऊन ती धावत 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 आपल्या धन्याला, आपल्या जीवा धनगराला शोधायला जाऊ लागली. ती फार घाबरलेली होती मंडळी, परंतु हळूहळू त्या भल्या मोठ्या काळ्या नागाचं विष तिच्या शरीरामध्ये भिनत होतं. तिच्या डोळ्यावरती अंधारे येत होत्या, श्वास गुदमारत होता. मंडळी, अक्षरशः त्या माऊलीच्या तोंडामधून फेस येऊ लागला. साप चावल्यानंतर बघा मंडळी, तोंडामधून फेस येतो, त्या प्रकारे फेस येऊ लागला. इकडे तिकडे बघायचा प्रयत्न करत होती की तिचा नवरा कुठे आहे का. शेवटी तिचा नवरा तिला दिसला. त्या लहानग्या लेकराला कडेवर ते घेतलेलं, त्या लेकराला घेऊन ती आपल्या नवऱ्याच्या जवळ गेली, परंतु तिच्या कंठामधून बोलण्यासाठी शब्द फुटत नव्हते. आपल्या बायकोला नेमकं काय झालंय हे बघण्यासाठी तो जीवा धनगर लगेच त्या ठिकाणी तिच्या जवळ धावला. मंडळी, तिचा तोल गेला, तोंडामधून फेस येत होता, तिचे हात पाय असे ती घासत होती, परंतु आपल्या लहानग्या लेकराला कडेवरती धरलेलं, आवळून धरलेलं ती मात्र सोडत नव्हती. बघा आईचं काळीज, आईची मिठी, अगदी ते आईचा जीव जात होता, प्राण जात होता, परंतु आपल्या लेकराला एका हाताने मारलेली मिठी ती सुटू देत नव्हती.
अक्षरशः मंडळी, त्या जीवा धनगराला समजलं की आपल्या बायकोला काय झालेलं आहे. त्याला समजलं की नाग साप वगैरे यानं दंश केलेला आहे. त्याच ठिकाणी त्या जीवा धनगराच्या बायकोचं निधन झालं, ती मरण पावली आपल्या लहानग्या मुलीला सोडून. बघा मंडळी, त्या जीवा धनगरावर ते दुःखाचा फार मोठा डोंगर कोसळला. परंतु हळूहळू तो त्या दुःखामधून सावरायचा प्रयत्न करत होता. त्या लहानग्या आपल्या लेकराकडे, लहानग्या मुलीकडे बघून तो जगायचा प्रयत्न करत होता. मंडळी, ती जी त्याची लहानगी मुलगी होती, त्या मुलीचं नाव त्यानं रखमाई असं ठेवलेलं होतं, कारण आषाढी वारी दिवशी तिचा जन्म झालेला होता. आणि हा जीवा धनगर सुद्धा मागाशी सांगितल्याप्रमाणे त्या विठुरायाचा निश्चिम भक्त होता. बघा मंडळी, तोही मनामधून फार दुःखी होता. विठुरायाला म्हणत होता की देवा, तू काय माझं हे वाईट केलं, आयुष्यभर तुझी पायी वारी केली रे, कधीही आषाढी कार्तिकी वारी तुझी चुकवली नाही, परंतु माझ्याच नशिबी हे सगळं भोग का? शेवटी काहीतरी पूर्वजन्मीचं प्रारब्ध असतं ते असं समजून त्यानं नव्यानं जगायला सुरुवात केली. ती जी लहानगी मुलगी होती रखुमाई, तिच्यासाठी त्यानं जगायचं ठरवलं, तिला लहानाचं मोठं करायचं ठरवलं. परंतु मंडळी, काही नातेवाईकांच्या वगैरे जवळच्यांच्या सांगण्यानुसार त्यानं दुसरं लग्न केलं. नातेवाईकांमधलीच एक त्याला मुलगीसुद्धा भेटली, त्यानं दुसरं लग्न केलं. आता मात्र त्याचं दुःख थोडंसं हलकं झाल्यासारखं त्याला वाटत होतं, कारण आपल्या या लहानग्या मुलीला सांभाळायला आता दुसरी बायको केलेली आहे, म्हणून तो थोडासा खुश झाला मंडळी. परंतु अवघ्या काही वर्षानंतर, अगदी 1-1.5 वर्षानंतर त्या दुसऱ्याही बायकोला मूल झालं. परंतु दुसऱ्या बायकोला जसं मूल झालं तशी ती बायको या लहानग्या दुसऱ्या आपल्या सावत्र मुलीचा तिरस्कार करू लागली, त्या रखुमाईचा तिरस्कार करू लागली. मंडळी, हे काय त्या जीवा धनगराला बरोबर वाटत नसायचं. अगदी ती बायको त्या लहानग्या लेकराला सुद्धा घालून पाडून बोलत होती, तिचा तिरस्कार करत होती. जेवणासाठी भुकेने व्याकुळ झालेली ती मुलगी, ती लहानगी लेकरू रडायला लागलं तर लाथेने तिला उधळून देत होती. अक्षरशः मंडळी, एकदा दोनदा त्या जीवा धनगरानं सांगून बघितलं, परंतु ती त्या जीवा धनगरावरही रागवायची. मंडळी, त्याची ती दुसरी बायको अजिबात ऐकायला तयार नव्हती. एकदा दोनदा त्या लहानग्या लेकराला, बघा मंडळी, सावत्र आई, खरं तर जुन्या काळामध्ये सावत्र आई काय असते किंवा सावत्र आई दुसऱ्या आपल्या दुसऱ्या लेकरांना कशा प्रकारे जाच करते हे तुमच्या लक्षामध्ये असेलच. मंडळी, अक्षरशः त्या जीवा धनगराच्या समोरच त्या रखुमाईला, त्या लहानग्या मुलीला तिनं उचलून एकदा दोनदा आपटलं सुद्धा होतं. तेव्हापासून तो जीवा धनगर तो बिचारा आपल्या मेंढ्या जसा सोडून रानामध्ये चारायला जायचा, तसं आपल्या त्या लहानग्या रखुमाईला सुद्धा खांद्यावरती घ्यायचा. एका खांद्यावरती घोंगडं टाकलेलं असायचं, हातामध्ये काठी असायची आणि खांद्यावरती ती रखुमाई बसवलेली असायची.
मंडळी, त्याला काय करावं सुचत नव्हतं की लहानगं लेकरू दिवसभर वनवन त्या मेंढ्यांच्या मागं फिरवावं लागायचं, परंतु ना इलाज होता. मंडळी, एकदाच अशी आषाढी वारी आली. त्यानं ठरवलं की आता आषाढी वारीला जायचं. त्याच्या दुसऱ्या मित्रांकडे मेंढ्या चारण्यासाठी सोडायच्या आणि 10-12 दिवस आषाढी वारीला निघून जायचं. परंतु या लहानग्या रखमाईला ठेवायचं तरी कुठे? कारण घरी जर त्याच्या बायकोजवळ ठेवली तर ती त्या रखमाईची सावत्र आई, ती त्याची बायको त्या लहानग्या मुलीला मारून टाकते की काय याची सुद्धा त्याला भीती वाटत असायची. म्हणून त्यानं ठरवलं की या रखमाईला यावेळेस आपण पंढरीच्या वारीला सोबत घेऊन जायचं. मंडळी, तो वारीला जायसाठी निघाला. खांद्यावरती घोंगडं घेतलं आणि त्याच्यावरती आपल्या लहानग्या त्या गोंडस चिमुकल्या मुलीला बसवलं. मंडळी, आळंदीहून पंढरपूरला जाणारी ती माऊलींची पालखी आणि त्याच पालखीमध्ये त्याच वारीमध्ये तो जायला निघाला. जात असताना त्याला मनामधून दुःख होत होतं की हे देवा, मी तुझी एवढी भक्ती केली रे विठुराया, परंतु माझ्याच नशिबी हे सगळं का? मी कोण्या जन्मी एवढं पाप केलेलं होतं की या लहानग्या मुलीला जन्म देऊन तिची आई मरण पावली आणि या लहानग्या मुलीला आई मिळावी म्हणून मी दुसरं लग्न केलं, परंतु दुसरी बायको या माझ्या लहानग्या मुलीचा एवढा तिरस्कार करत आहे. त्याला फार दुःख होत होतं, परंतु शेवटी तो त्या पालखीमध्ये हजर राहिला आणि तिथून ती पालखी निघाली थेट पंढरपूरकडे. मंडळी, 1-2 दिवस झाले पालखीमधून तो जात होता. ती लहानगी लेकरू, ती लहानगी मुलगी रखमाई, हिला सुद्धा सगळं काही समजत होतं असं म्हणायला हरकत नाही. ती अजिबात पालखीमध्ये रडली नाही. ती तशीच आपल्या बापाच्या खांद्यावरती बसून निघालेली होती. बाजूने जाणाऱ्या त्या विठ्ठलाचं नामस्मरण करणाऱ्या त्या वारकऱ्यांना बघून आनंदित होत होती. अगदी उमलणाऱ्या कळीप्रमाणे लहानगी ती सुंदर अशी मुलगी होती. आता तो जीवा धनगर जो आहे तो आपल्या लहानग्या लेकीला घेऊन 2 दिवस झाले पंढरीची वाट चालत होता. मंडळी, 2 दिवसामध्ये काही कारणामुळे तो आजारी पडला. त्याला ताप आल्याचं जाणवलं, थोडीशी सर्दीही झाली. म्हणून कुठे डॉक्टर आहेत का, दवाखाना आहे का हा तो बघू लागला. तेवढ्यात त्याला रस्त्याच्या बाजूला एक गाडी दिसली. डॉक्टरांची गाडी होती. मोफत वैद्यकीय सेवा देणारे ते डॉक्टर, वारकऱ्यांची सेवा करणारे ते डॉक्टर. तो त्या ठिकाणी वळला. त्या ठिकाणी एक डॉक्टर आणि त्यांची पत्नी त्या ठिकाणी आजारी जे वारकरी आहेत तर त्यांना तपासायचं, गोळ्या औषध द्यायचं काम करत होती. मंडळी, 50-55 लाखाची फॉर्च्युनर ती भारीतली गाडी होती. हा जीवा धनगर त्या ठिकाणी गेला. आपल्या लहानग्या लेकीला खांद्यावरती घेतलेलं होतं.
त्या ठिकाणी त्या गाडीच्या बाजूला थोडासा पेशंटना तपासण्यासाठी बेड वगैरे टाकलेला होता. त्या ठिकाणी डॉक्टरांपुढे तपासण्यासाठी तो गेला. आपल्या लहानग्या मुलीला त्यानं कुठे ठेवायचं याच्यासाठी तो इकडे तिकडे बघू लागला. तेव्हा त्याला गाडीची जी काच आहे ती उघडी दिसली आणि त्यामधून त्या दरवाजामधून त्यानं आपल्या लहानग्या मुलीला गाडीमध्ये ठेवले. तो डॉक्टरही बोलला की राहू द्या राहू द्या माऊली, त्या ठिकाणी मुलीला राहू द्या, या तुम्ही तपासायला. आणि बाजूला असणाऱ्या बेडवरती तो जीवा धनगर आडवा झाला. त्या डॉक्टरांनी त्याला तपासलं, गोळ्या वगैरे दिल्या. तो जीवा धनगर तिथून उठून उभा राहिला. परंतु तोपर्यंत त्या गाडीमध्ये असणारी त्या डॉक्टरांची बायको, त्या बायकोने ती जी मुलगी आहे ती मुलगी अशी उचलून धरलेली होती. त्या लहानग्या लेकराला ती त्या डॉक्टरांची बायको खेळवत होती. खरं तर मंडळी, त्या डॉक्टरांची बायको सुद्धा डॉक्टरीनच होती. त्या लहानग्या मुलीसोबत, त्या लहानग्या रखमाईसोबत ती खेळत होती आणि खेळता खेळता अगदी निरखून त्या लहानग्या लेकराचं ते गोंडस रूप ती बघत होती आणि अचानकपणे ती हसू लागली. हा जो डॉक्टर आहे या डॉक्टराचं लक्ष आपल्या बायकोकडे गेलं आणि तपासायसाठी आलेल्या त्या वारकऱ्याच्या मुलीला बघून, आपली खुश असणारी बायको बघून या डॉक्टराच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू तरळले. बाजूला असणाऱ्या त्या जीवा धनगराच्या हातामध्ये हात दिला आणि हात जोडले आणि म्हणाला, धन्य आहे माऊली, तुमचे मानावे तितके आभार कमी आहेत. मंडळी, तो अक्षरशः सुशिक्षित असणारा डॉक्टर समोर असणाऱ्या त्या जीवा धनगराकडे बघून व्याकुळतेने हात जोडून म्हणत होता की तुमचा मी आभारी आहे. तो जीवा धनगर म्हणाला, काय हो डॉक्टर साहेब, खरं तर मीच तुमचा ऋणी आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही माझे कसले आभार मानताय? मला तर एवढी सर्दी आलेली होती, ताप आलेला होता, तुम्ही फुकट माझ्यावरती उपचार केले, मला गोळ्या देताय, सगळ्या वारकऱ्यांची तुम्ही सेवा करताय आणि तुम्ही आमचे कसले आभार मानताय? तेव्हा तो डॉक्टर त्या जीवा धनगराला म्हणाला की बघा ना, त्या गाडीमध्ये बसलेली जी आहे ना, तुमच्या लहानग्या मुलीला घेऊन बसलेली माझी बायको आहे. आणि हे सांगताना त्या श्रीमंत डॉक्टराच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळलेले होते आणि तो त्या जीवा धनगराला सांगत होता की 6 वर्षापासून मी माझ्या बायकोला कधी हसताना बघितलेलं नव्हतं. बिचारीच्या चेहऱ्यावरचं हसणं कायमचं हरपलेलं होतं, परंतु तुमच्या मुलीला बघून, तुमच्या मुलीला पाहून तिच्या चेहऱ्यावरती हसू आलं, त्याच्यामुळे मी तुमचा आभार मानतोय. तो डॉक्टर जीवा धनगराला पुढे बोलू लागला की 6 वर्षापूर्वी आमच्या लहानग्या एका मुलीचं निधन झालं, ती कायमची सोडून आम्हाला निघून गेली. तेव्हापासून माझ्या बायकोला मी हसताना कधीही बघितलं नव्हतं. तिच्यावरती इतकं दुःख पसरलेलं होतं, परंतु तुमच्या मुलीला बघून आता माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरती आनंद आलेला आहे. आणि असं म्हणत असतानाच ती जी बायको आहे त्या बायकोचंही लक्ष यांच्याकडे गेलं. तिने दरवाजा उघडला, बाहेर आली.
आणि मंडळी, ते जे डॉक्टर साहेब आहेत त्यांनी बाहेरून चहा मागविला. चहावाला चहा घेऊन आला. प्लॅस्टिकच्या कपमध्ये त्यांनी सगळ्यांना चहा दिला. हा जीवा धनगर चहा प्यायला. याच्या मात्र डोक्यामध्ये वेगळाच काहीतरी विचार घोळत होता. होय मंडळी, हा जो जीवा धनगर आहे याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच विचारांचं चक्र चाललेलं होतं. तो चहा प्यायला आणि तो प्लॅस्टिकचा कप जो आहे तो चुरगाळून बाजूला टाकून दिला आणि तो त्या डॉक्टर साहेबांना म्हणाला की डॉक्टर साहेब, लगेच 5 मिनिटांमध्ये मी वारीमधून जाऊन येतो, तोपर्यंत आपल्या मॅडमकडे माझ्या मुलीला राहू द्या. आणि असं म्हणून तो जीवा धनगर वारीमध्ये जाऊ लागला. आणि ते ज्या मॅडम आहेत, त्या ज्या डॉक्टरीनबाई आहेत, त्यांच्या मात्र चेहऱ्यावरती अजूनच आनंद पसरला. फार आनंद काठोकाठ त्यांच्या चेहऱ्यावरती पसरलेला होता, कारण त्यांना हवं होतं ते मातृसुख. त्या लहानग्या लेकराचा स्पर्श त्या माऊलीला हवा होता मंडळी, कारण 6 वर्षापूर्वी त्याच प्रकारच्या लहानग्या मुलीचं त्यांच्या निधन झालेलं होतं. ती कायमची त्यांना देवाघरी सोडून गेलेली होती. त्या लहानग्या मुलीला खेळवण्यामध्ये त्या डॉक्टरीन मॅडम अग्निमग्न होऊन गेलेल्या होत्या. मंडळी, तो जीवा धनगर जो आहे तो आता वारीमध्ये गेलेला होता आणि ती पालखी सोडून तो बऱ्याच अंतरावरती थोडा वेगाने चालू लागलेला होता. यांना जाणाऱ्या वाहनांना हात करून तो लवकरच पंढरपूरमध्ये जाऊन पोहोचला. त्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये त्याला जायचा योग आला. मंडळी, तो विठ्ठलाच्या जवळ गेला आणि हात जोडले आणि म्हणाला, चिंता मिटली रे विठ्ठला पांडुरंगा माझी, की मी माझ्या आता रखुमाईला त्या डॉक्टरबाईंच्या त्या डॉक्टरांच्या स्वाधीन केलेलं आहे. आता माझी बायको त्या लहानग्या माझ्या रखुमाईचा छेड करणार नाही. त्या लहानग्या मुलीचा हाल मला पाहवत नव्हतं. विठ्ठला, मी जे केलं ते योग्य आहे का रे, की मी माझ्या मुलीला त्या डॉक्टरांच्या जवळ सोडून निघालेलो आहे. माझ्याकडे ती शेळ्या मेंढ्यांमध्ये मोठी होण्यापेक्षा ती चांगल्या घरी मोठी होईल. शिवाय त्या डॉक्टरांना आणि त्या डॉक्टरीन बाईंनाही लेकरू बाळ नाही, तेही माझ्या लहानग्या रखुमाईला, माझ्या बाळाला लळा लावतील, लहानाचं मोठं करतील. आणि हो विठ्ठला, मी आता परत कधीच तुझ्या वारीला येणार नाही. तुझ्या वारीकडे, या पंढरीकडे माझी पावलं पुन्हा वळणार नाहीत, कारण माझा वसा माझी रखुमाई चालवेल. माझी जी मुलगी आहे ती डॉक्टरांसोबत नेहमी वारीला येईलच, तीही पुढे हळूहळू मोठी होईल विठ्ठला. असं म्हणून तो निघाला. मंडळी, पुढं नेमकं काय घडलं ते आवर्जून तुम्ही ऐकून जावा. ते जे डॉक्टर आहेत आणि त्या ज्या डॉक्टरीन बाई आहेत त्या तास अर्ध्या तासानंतर बघू लागल्या की तो जीवा धनगर परत कसा येत नाहीये. मंडळी, त्या धनगरांना आपलं नावही सांगितलेलं होतं की माझं नाव जीवा धनगर आहे, परंतु तो वारीमध्ये आपल्या लहानग्या मुलीला इथे सोडून गेलेला माणूस शोधायचा तरी कसा, कारण त्याचा आधार कार्ड, कोणताही ओळखीचा पुरावा नव्हता.
ते डॉक्टर डॉक्टरीनबाई इकडे तिकडे बघू लागल्या की तो जीवा धनगर परत येतोय का. परंतु मंडळी 1-2 दिवस निघून गेले. ते त्या वारीमध्येच होते, येणाऱ्या भाविकांचं स्वागत करत होते. काही आजारी कोण असतील तर त्यांच्यावरती उपचार करत होते. 55 लाखाची फॉर्च्युनर होती मंडळी त्यांच्याकडे. फार श्रीमंत अशा पद्धतीचे डॉक्टर होते, परंतु या वारीमध्ये ते वारकऱ्यांची सेवा करत होते. परंतु ती मुलगी सोडून गेलेला जीवा धनगर कुठे भेटतोय का हे ते बघत होते. मंडळी बघता बघता 5-7 दिवस निघून गेले. ती जी पालखी आहे माऊलींची, ती पालखी त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये जाऊन पोहोचली देखील. आणि मंडळी काय योगायोग असावा, ते जे डॉक्टर आहेत आणि ती जी डॉक्टरीन बाई आहे त्यांना थेट पंढरपूरच्या गाभाऱ्यामध्ये दर्शन घ्यायचा योग आला. ते त्या ठिकाणी दर्शन घ्यायसाठी गेले आणि त्याच ठिकाणी तो जो डॉक्टर साहेब आहे त्या डॉक्टरानं त्या विठुरायाला हात जोडला आणि म्हणाला की देवा, ही जी लहानगी मुलगी आहे, लहान बाळ जे आहे, तो वारकरी आमच्याकडे सोडून गेलेला आहे, तो परत भेटू दे, त्याला ही मुलगी आम्हाला परत करायची आहे. आणि अजून काही त्याच्या मनामध्ये असणाऱ्या इच्छा तो मनसोक्त मध्ये डोळे मिटून आपल्या विठुरायाला सांगत होता. त्याने डोळे उघडले आणि काय आश्चर्य मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. जसं त्या डॉक्टर साहेबांनी हात जोडलेले होते आणि त्याने जसं डोळे उघडले तसे क्षणार्धामध्ये त्या समोर असणाऱ्या विठुरायाच्या मूर्तीमध्ये त्या डॉक्टराला जीवा धनगर दिसला की जो धनगर आपल्या लहानग्या मुलीला वारीमध्ये त्यांच्याकडे सोडून गेलेला होता. आता मात्र मंडळी, आता मात्र तो जे डॉक्टर आहे त्या डॉक्टरांना त्या विठेवरच्या मालकाची, त्या जगाच्या मालकाची, विठुरायाची लीला समजली. त्यांच्या डोळ्यामधून अश्रू येऊ लागले. त्यांनी गुडघे खाली टेकले, त्या विठुरायाचं दर्शन घेतलं आणि मोठ्याने बोलू लागला, विठ्ठला, माझा बा नेहमी म्हणायचा र. बघा मंडळी, तो जो डॉक्टर आहे, डॉक्टरी पेशामधला सुशिक्षित माणूस, मोठमोठ्याने बोलू लागला. आजूबाजूचे वारकरी बघू लागले. तो त्या विठुरायाला म्हणत होता की विठ्ठला, माझा बा नेहमी म्हणायचा र की तो पंढरीचा पांडुरंग कधीही कुणाला मोकळ्या हातानं पाठवत नाही. तो पंढरीचा पांडुरंग फार कनवाळू आहे, कधीच कुणाला मोकळ्या हातानं पाठवत नाही आणि त्याची केलेली भक्ती कधीही वाया जात नाही, असं माझा बा म्हणायचा. आणि माझ्या बापाच्या सांगण्यावरून, बापाच्या बोलण्यावरून मी तुझी वारी करतोय रे विठ्ठला. विठ्ठला पांडुरंगा, मी धन्य झालो रे, असं तो म्हणत होता. तुफान गर्दी होती, अनेक वारकरी होते, परंतु दर्शनासाठी बाकीचे वारकरी पुढे येत होते, त्याच्यामुळे ह्याला मात्र थोडंसं बाजूला सरकावं लागलं. हा जो डॉक्टर साहेब आहे हा त्या लहानग्या मुलीला सोबत घेऊन आणि आपल्या बायकोला सोबत घेऊन त्या ठिकाणाहून बाहेर पडला. परंतु तो जो जीवा धनगर आहे तो पालखी पंढरपूरमध्ये पोहोचायच्या अगोदरच पांडुरंगाचं दर्शन घेऊन त्याच्या घरीही जाऊन पोहोचलेला होता. खरं तर ती जी मुलगी आहे त्या मुलीला त्याला त्रासातून वाचवायचं होतं, स्वतःच्या बायकोच्या त्रासामधून. बघा ना मंडळी, या जगामध्ये देव न मानणाऱ्यापेक्षा देव मानणाऱ्यांची संख्या जास्त आहे. आपल्याकडे सुद्धा देव मानणाऱ्यांची संख्या जास्त आहे. लाखो वारकरी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला येतात, परंतु देव मानणाऱ्यांची संख्या जरी जास्त असली तरी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, की देव चांगला आहे म्हणणाऱ्यापेक्षा देव वाईट आहे असे म्हणणाऱ्यांची संख्या जास्त आहे. बघा मंडळी, ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं, पूर्वजन्मीचं काही पाप पुण्य असतं, त्याच्यामुळे आपल्याला जे भोग आहे ते भोगावे लागतात, परंतु आपण दोष मात्र देवालाच देतो. इथंच बघा ना मंडळी, एका लहानग्या लेकराला त्या देवानं कायमचं पोरकं केलेलं होतं. त्या 3 वर्षाच्या लहानग्या मुलीची आई त्या देवानं कायमची आपल्याकडे बोलावून घेतलेली होती, ती मरण पावलेली होती. परंतु दुसरीकडे मात्र ते जे डॉक्टर आहेत, त्या ज्या डॉक्टरीनबाई आहेत, अगदी 6 वर्षापूर्वी त्यांची लहानगी मुलगी मरण पावलेली होती. त्या आईचं बाळ कायमचं देवानं त्या हिसकावून घेतलेलं होतं आणि दुसरीकडे एका 3 वर्षाच्या मुलीला मात्र आईविना पोरकं केलेलं होतं. परंतु काय त्या विठ्ठलाची लीला बघा ना मंडळी, त्या लहानग्या मुलीच्या आई मरलेली होती, त्या आईविना पोरक्या झालेल्या मुलीला इथं मात्र आता आई भेटलेली होती आणि 6 वर्षापूर्वी मरण पावलेली ती मुलगी त्या डॉक्टरांना आणि डॉक्टरीनबाईंना आता मात्र इथे परत मिळालेली होती. हीच त्या विठेवरच्या मालकाची लीला. मंडळी, तो जो जगाचा मालक आहे, तो जो पांडुरंग आहे, त्यांच्या लीला अगम्य आहेत. खरं तर मंडळी, माझ्या सुद्धा वैयक्तिक जीवनामध्ये मला सुद्धा काही अनुभव आलेले आहेत, परंतु कसं सांगू, मला सांगणं सुद्धा सुधरत नाही. अगदी अक्षरशः आपल्या कल्पना शक्तीच्या सुद्धा बाहेरची त्या पांडुरंगाची योजना आहे हे मात्र नक्कीच. खरं तर मंडळी, दरवर्षी आषाढी कार्तिकी वारीला लाखो भक्त मंडळी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला येतात. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की नेमका काय विषय असेल, या वारीमधलं नेमकं गूढ काय असेल, एवढी लोक त्या ठिकाणी जातायत कसे काय, यासारख्या विषयावरती अमेरिकेसारख्या प्रगत देशामधली तज्ज्ञ लोक, शास्त्रज्ञ लोक संशोधन करत आहेत, परंतु त्यांना यामागचं गूढ, यामागचं रहस्य स्पष्टपणे सापडत नाहीये. काय तो देव कुणाला कळणार? खरं तर मंडळी, असं म्हटलं जातं की सुरुवातीला आपण बोललो, वेदांनाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा. अगदी वेदशास्त्रांना सुद्धा या पांडुरंगाचं, या विठू माऊलीचं गूढ रहस्य उलगडलेलं नाही, तर ते आपल्यासारख्या सामान्य माणसाला काय कळणार? तर असू द्या मंडळी, आता आपला सगळ्यांचा निरोप घेतोय. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.
उघडून दार अंतरंगातला देव गावल का.